शिकवले.
असं?
वंदे मातरम शिकवले मला मिसनी.
हो.
हां.
आणि?
माझे सगळे फ्रेंड होते.
हो, कोण कोण आहेत बाबू तुझे फ्रेंड, नाव सांग.
हां. सीता हाय.
श्रीषा.
हां.
आणि?
सुनील हाय.
सुनील.
हां.
हां, अजून?
एल के जी हाय.
कोण?
एल के जी आहे ना.
हां, ठीक आहे, एल के जीमध्येच आहे. अजून कोण आहे?
मग तो रूममध्ये बसले होते ना ते.
तुझ्या रूममध्ये बसला होता का?
हां, माझे सग सगळे मुलं होते.
हो का, बरं बरं. मग काय केले तुम्ही सगळे?
हां.
काय केलं मग तुम्ही?
सिमी सर्कल केले.
हो का?
हां.
आणि मग मिसनी काय सांगितलं? ऑरेंज फ्रूट काय म्हणतोय तू?
ऑरेंज फ्रूट.
हां, ॲपल रेड असतं बाबू.
हां.
हां, मग काय मग सांगितले मिसनी तुला, काय शिकवले?
मी थांबून बोलवतो परत.
थांबून बोलला?
हां, थांबून बोललो मी.
वाव, छान छान.
मी ते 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 पापाच्या कानी लावलं होतं.
हो का, व्हेरी गुड. प्रेयर केले तुम्ही?
हां, प्रेयर केले.
कोणती प्रेयर होती बाबा? काय नाव, कसे म्हणता तुम्ही?
काय?
कसे म्हणता तुम्ही प्रेयर, कशी करता दाखव मला.
हां.
कसे म्हणता? हं? हं.
काय म्हणू?
बोल ना, प्रेयर सांग ना मग, कुठली प्रेयर म्हणता तुम्ही?
काय म्हणतो?
आणि मला कशी माहिती तुम्ही कुठली प्रेयर म्हणता बाबू? मला नाही माहिती ना. अजून काय काय म्हणता म्हणून दाखव. प्रेयर कोणती कोणती म्हणताय म्हणून दाखव.
वंदे मातरम.
हात खाली, हं, हात खाली.
सुगला.
हां हां, बोल ना, बोल ना, व्यवस्थित बोलतोय तू. हां, बोल बोल, सरळ बोल. सुजला सुफला मलयज शीतला, बोल.
आता ते पावसा बोलून दाखवतो.
हां, बोल ना. हं.
काय म्हणू?
मग आता जय बाप्पाची बोल ना तू, आम्हाला काय माहिती तुम्ही काय म्हणता. इतनी शक्ती हमें देना दाता बोलता?
मी हा.
इतनी शक्ती हमें देना दाता.
नाही, दुसरे ते पापा लावले होते.
हो का?
हा, दुसरे ते बाबा लावले होते.
हो का, बरं ठीक आहे, बसा खाली, खाली बसा.
हा हा.
हां, मग अजून काय करता तुम्ही?
हा.
मग अजून काय सांगितले मॅमनी तुला?
अजून?
हां,
अजून
मग काय झालं अजून स्कूलमध्ये आज?
काय?
अजून काय काय झाले स्कूलमध्ये?
काहीच नाही झाले.
मॅम नवीन आल्या म्हणला ना तुम्हाला?
हा.
नवीन मॅम आल्या म्हणला ना आज? मॅम नवीन आल्या ना तुमच्या?
हा, माझ्या रूममध्ये नवीन मॅम आले.
हो का?
दुसरं मॅम इथे.
हो,
मग त्याला ते ऐकलं पलटून असले ते दुसरे मॅम.
तिकडून बाहेरून आल्या का?
हा, बोलून आले दुसरे मॅम.
हो का? मग त्यांनी काय सांगितलं?
हा.
काय सांगितलं त्यांनी तुम्हाला?
ते बोलले ते ना मिस, हे असे बोलले ते ना, ए आता शिकाली घाला असं म्हणत होते.
हां, असं मराठीत सांगितले का त्यांनी? हाताची घडी घाला असे मराठीत बोलले ते?
हा.
अच्छा, इतक्या जोरात ओरडल्या?
हे असं बोलले. हा ते निघा निघा हा असं बोलले.
असं <laughs> असं इतक्या जोरात ओरडले सगळ्यांना? बापरे.
मला नाही बोलले.
तुला नाही ओरडले का? तू शान बाळ आहे ना बाबू.
हम्म.
म्वा. तुला मम्माने सांगितलेलं असतं ना, मस्ती करायची नाही, अभ्यास छान छान करायचं, हो की नाही?
हा.
हां, तू शान बाळ आहे ना?
मग मला पिसला
हं?
म- मग मला पिस काय सांग सांगितलं ते ते मी खुर्चीवर बसला तो आणि मी ते टाकत होतो मिसला.
हं. थ्री दाखवले का?
हा.
थ्री थ्री रिकग्नाइज करायला सांगितले होते का तुम्हाला?
हा.
वा, मग केले का तू?
मी हंड्रेड सांगितलं.
Wow, very good. असंच छान छान अभ्यास करायचे बाबा स्कूलला गेल्यावर, ठीक आहे? रडायचे नसतं अजिबात स्कूलला जाताना, ठीक आहे?
रडलाच नाही मी स्कूलला जाताना.
हां, तू शान बाळ आहे, स्ट्रॉंग बॉय आहे तू, खूप स्ट्रॉंग बॉय आहे तू.
हे कस काय के?
हां.